राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये एक योजना मंजूर करण्यात आली. ही योजना म्हणजे मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana. या योजनेच्या अंतर्गत दरमहा महिलांना दीड हजार रुपये दिले जात आहेत. त्यांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपये हे सरकारच्या माध्यमातून जमा होत आहेत. यामुळे महिलांना आर्थिक मदतीचा हातभार लाभणार आहे. मात्र या योजनेमुळे आता राज्यातील अनेक महिला या जोडल्या गेलेल्या आहेत. अनेक महिला या योजनेशी जोडल्या गेल्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रतिसाद या योजनेच्या माध्यमातून महायुतीच्या सरकारला मिळत आहे. त्यामुळे कुठेतरी या योजनेला पाहता आगामी निवडणूक जी येणार आहे राज्यामध्ये ती म्हणजे विधानसभा निवडणूक. या निवडणुकीमध्ये महायुतीच्या सरकारला विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सर्वाधिक फायदा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने सुद्धा आता या सगळ्या या योजनेवरून एकंदरीत महायुतीला विशेषतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना टीका करण्यास सुरुवात केली आहे. या या पार्श्वभूमीवरती जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana ही जरी महिलांसाठी असली तरी या दीड हजार रुपयात काहीच होत नाही. त्यामुळे दोन महिन्यानंतर आमचं सरकार येणार आहे आणि आमचं सरकार आल्यानंतर दरमहा महिलांना तीन हजार रुपये दिले जातील अशी सुद्धा घोषणा जी आहे ती आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. मात्र एकीकडे सध्या सरकारकडून दरमहा महिलांना दीड हजार रुपये दिले जात आहेत, तर दुसरीकडे काही महिन्यांपूर्वी झालेल्या सभेमध्ये काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी या योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा दोन हजार रुपये दिले जातील अशी घोषणा केली होती. त्यानंतर आता संजय राऊत यांनी मात्र तीन हजार रुपये दरमहा महिलांना दिले जातील अशी घोषणा केली आहे. त्यामुळे आता महिलांची आगामी विधानसभा निवडणूक येण्याच्या पूर्वी निवडणुकीनंतर चांदी होण्याची शक्यता आहे. कारण ज्या प्रकारे आता दरमहा महिलांना दीड हजार रुपये मिळत आहेत, आर्थिक मदतीचा लाभ त्यांना सरकारच्या माध्यमातून मिळतोय, या पार्श्वभूमीवरती अनेक महिला या योजनेशी जोडल्या सुद्धा जात आहेत. मात्र आगामी काळामध्ये ज्या निवडणुका येणार आहेत त्या पार्श्वभूमीवरती मतांचा विचार केला तर महिला या सर्वाधिक महायुतीच्या बाजूने आकर्षित होताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत जी मतं महायुतीच्या बाजूने जात आहेत ती मतं आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न हा महाविकास आघाडीचा असणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरतीच संजय राऊत यांनी सुद्धा महिलांना आपल्या महाविकास आघाडीकडे विशेषतः शिवसेनेकडे म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे आकर्षित करण्यासाठी विधानसभा निवडणुकीनंतर दोन महिन्यांनी जेव्हा आपलं सरकार येईल तेव्हा दरमहा महिलांना तीन हजार रुपये दिले जातील अशा प्रकारची घोषणा केली आहे. मात्र सध्या एकंदरीत ही योजना जर पाहायला गेलं तर महायुतीच्या सरकारकडून ही योजना जरी दर महिलांसाठी लागू केली असली तरी वारंवार अशा सुद्धा चर्चा समोर येतात की या केवळ ही योजना केवळ विधानसभा निवडणुकीपर्यंत असेल, त्याच्यानंतर ही योजना नसेल. मात्र दुसरीकडे जर या योजनेबाबत जर सरकारी नेत्यांचे वक्तव्य पाहिले तर ही योजना आता कायमस्वरूपी असेल असं सुद्धा म्हटलं जात आहे. मात्र या सगळ्यामध्ये जर आता दरमहा ज्या प्रकारे आपण पाहतोय दीड हजार रुपये दिले जात आहेत, आता जर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं तर दरमहा महिलांना तीन हजार रुपये दिला नाही, त्यामुळे या सगळ्याचा कुठेतरी परिणाम जो आहे तो राज्याच्या तिजोरीवरती बसण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे राज्यावरती वाढलेलं कर्ज पाहता आणि अशा प्रकारे राजकीय नेते मंडळींचं वक्तव्य, या सगळ्यामध्ये महिलांना आर्थिक मदत मिळणार का? ज्याप्रमाणे आता दरमहा दीड हजार रुपये मिळत आहेत, आगामी विधानसभा निवडणुकीनंतर सुद्धा दरमहा दीड हजार रुपये, त्याशिवाय ज्या प्रकारे संजय राऊत यांनी घोषणा केली आहे त्यानुसार दरमहा तीन हजार रुपये मिळणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.